नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्र स्पेशल इन्स्टंट असे उपवासाचे कटलेट कसे बनवायचे आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने हे बघणार आहोत. अगदी आयत्या वेळेला सुद्धा गरम गरम आपण करून खायला घेतले तरीसुद्धा चालू शकतात. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी साबुदाणा लागणार आहे. आता हे मी 2 ते 3 व्यक्तींसाठी करणार आहे, त्यामुळे येथे एकच वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आपल्याला जर जास्त व्यक्तींसाठी करायचं असेल तर आपण साबुदाण्याचे प्रमाण येथे वाढवले तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून याची छान अशी बारीक फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. येथे मी उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहे. आता ह्याची साल काढून घ्यायची आहे आणि किसणीच्या साहाय्याने छान असे हे किसून घ्यायचे आहे. किसण्याऐवजी हे मॅश करून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. आता हे किसून बटाट्याचा किस आपला तयार झालेला आहे. यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. लाल तिखटऐवजी आपण हिरवी मिरची वाटून टाकली तरीसुद्धा चालू शकेल. आता यामध्ये 1 वाटी आपण जे बारीक करून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ आहे ते टाकून घेतलं. 1 चमचा जिरे आणि थोडीशी आपण बारीक चॉप केलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आपल्याकडे जिरे आणि कोथिंबीर चालत नसेल उपवासाला तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता ह्याचा छान असा डो आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता यामध्ये उकडलेला बटाटा असल्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकण्याची अजिबात गरज पडणार नाहीये. हे बघा, थोडं थोडं हाताला तेल लावून याला छान असं आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. घट्ट असा ह्याचा डो आपल्याला बनवून तयार करायचा आहे. आता याचा डो रेडी झालेला आहे. लगेचच आपण ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे, उंडे करून घ्यायचे आहे आणि ह्याला आपल्याला छान असा कटलेटचा शेप देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता येथे आपण आपल्या आवडीनुसार बारीक मोठे छोटे मोठे कटलेट केले तरीसुद्धा चालू शकतात. हे बघा, आता येथे मी लांबट आकाराचे चपटे असे कटलेट तयार करून घेतलेले आहे. आता एक एक करून सर्व कटलेट आपल्याला याच पद्धतीने तयार करायचे आहे. उपवासाला नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल किंवा घाई गडबडीच्या वेळेस आपल्याकडे साबुदाणा भिजवलेला नसेल तर या पद्धतीने नक्की एकदा हे कटलेट ट्राय करा, अगदी टेस्टी लागतात खाण्यासाठी. आता सर्व कटलेट करून झाले की तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मध्यम आचेवर एक एक दोन दोन कटलेट आपल्याला सोडून छान असे तळून घ्यायचे आहे. हे बघा, कुरकुरीत गोल्डन कलरचे टेस्टी असे कटलेट आपले मिनिटात बनवून तयार झालेले आहे. नक्की ट्राय करा. ही सोपी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.